ओम बळीराजा ब्लॉग चॅनल आहे मित्रांनो आपलं आणि बळीराजा ब्लॉग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण मोसंबीला पाणी सोडेल आहे, म्हणजे जवळजवळ आपण पाच डिसेंबरला पाणी बंद केलं होतं मोसंबीचं. तर आज जवळजवळ एक महिना होऊन गेला आहे, म्हणजे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस चाळीस बेचाळीस दिवस झाले. त्याच्यानंतर आपण आज मोसंबीला पहिलं पाणी सोडलंय आंब्या बारासाठी. तानावर होते, आज ताण सोडलाय त्यांचा. पहिलं पाणी आज दिलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बी मोसंबीला पाणी दिलं की नाही ते बी कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपण कसं आहे, पहिलं पाणी जे दिलं मित्रांनो ते ड्रीपनं दिलं ते आणि ड्रीपच्या साहाय्याने आपण पहिलं पाणी दिलंय, म्हणजे तीन चार वर्षापासून आपण ड्रीपनंच पाणी देतो. आता काही लोक कसं आहे की दांड पद्धतीनं पाणी देतात, काही पाट पाणी देतात, आहे की नाही. जेच त्याचं पाणी द्यायचं, जेच त्याची वेगवेगळी सिस्टीम आहे. पण आपण पहिलं पाणी ड्रीपनात दिलंय. आता जो थोडा आपला मिरग्या माल होता मित्रांनो ते पण आपण दिलेला आहे. आज मिरग्या मालाची तोड चालू आहे आपल्या. चला या मित्रांनो लावीला या. आज आपण चाळीस बेचाळीस दिवसानंतर पहिलं पाणी दिलं, म्हणजे तानावर होते मोसंबी आपले. पाच डिसेंबरला आपण पाणी बंद केलं होतं मोसंबीचं आणि आज सोडले, म्हणजे आज जवळजवळ आपण ड्रीपना तीन तास पाणी दिलंय मित्रांनो. आता दुसरं पाणी आपण समजा आज मंगळवार आहे तर दुसरं पाणी आपण शनिवार किंवा रविवारी देऊ, आहे का नाही. तर त्यावेळेस आपण देताना मग सहा ते सहा पाच ते सहा तास पाणी देऊ दुसरं पाणी देताना. आता पहिलं पाणी आपण ड्रीपना तीन तास सोडलंय आज मोसंबीला, कारण आपल्याला जवळजवळ पाच डिसेंबरला आपण इथं पाणी बंद केलं तर त्यावेळेस आपला माल तुटून गेला होता पाच डिसेंबरला. तर माल होता तोवर आपण त्याला पाणी देत होतो आणि नंतर पाणी बंद केलं. तर आता आज सोडलंय, आज दोन वारला सोडलंय.
तीन तीन तास आपण आज पाणी दिलंय ड्रीपच्या साह्यानं. आता दुसरं पाणी देताना आपल्याला अजून पाच सात दिवसांना दुसरं पाणी देऊ. तर दुसरं पाणी देताना ना मित्रांनो आपल्याला पाच ते सहा तास हे पाणी सोडायचं आहे दुसरं ड्रीपच्या साह्यानं. तर तसं तुमच्याकडे जरा मोसंबीचं उत्पादन जरा असलंय समजा, घेतं जरा असलंय, तर तुम्ही पण सोडलं की नाही ते बी कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण हे जे चॅनल आहे आपलं बळीराजा ब्लॉग, तर आपण सगळं शेतीचं याच्यातून दाखवत असतो. पाणी, मोसंबी, ऊस, इतर पिकात आपण काय खतं टाकतो, काय करतो, ह्या गोष्टी आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो, दाखवत असतो. तर त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्रायबर पण करा आणि लाईक पण करा. कारण आपण शेती सोडून दुसरं काही हे करायचं काम नसतं बुवा. शेतकऱ्याची अडचणी किंवा शेतकरी कसा शेती करतो हे दाखवण्याचं काम आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर बी करा, ही आपली विनंती मित्रांनो शेतकऱ्याकडून. आता आपलं याला बोर्ड पेस्ट लावायचं राहिलेलं आहे मित्रांनो. आता बोर्ड पेस्ट आपण पाणी दिल्यानंतर दुसरं पाणी दिलंय की त्याच्यानंतर लावून टाकू त्याला, कारण आता बोर्ड पेस्ट लावायचं राहिलं, बाकी खुरपून बिरपून घेतली होती आपण. आणि ह्या झाडाची कटिंग पण केली होती यावर्षी, कारण खाली लय फाटे टाकले होते खाली जमिनीला त्याच्या, त्यासाठी आपण खालून कट केले त्या फाट्या. आणि जर तुमच्याकडे मोसंबी असेल तर आपण मोसंबीचं पूर्ण माहिती असते मित्रांनो, की पाणी ताण कसा द्यायचा, ताण कधी असतो, काय असतो, पाणी किती सोडायचं, काय सोडायचं, आपण सगळे औषधं, खतं याचं संपूर्ण जेवढा अनुभव आपल्याला आहे समजा. कारण आता माझ्याकडे मोसंबी तीस पस्तीस वर्षापासून आहे. पहिला जुना बाग होता, आता हे नवीन लावले आपण. आता हे नववं वर्ष चालू आहे बागेचं आणि ही एक हजार मोसंबीची झाडं आहे आपल्याकडे. आता सध्या माल तोडू राहिले. आपला मिरग्या माल होता थोडाफार दोन अडीच टन होता, तो द्यालाय. आणि पहिला आपला आंब्या माल पाच तीन तारखेला तुटला होता, तीन ते चार तारखेला तुटून गेला होता. तर त्याच्यानंतर आपण झाडं तानावर सोडली होती, पण आज पहिलं पाणी आपण हलकं दिलंय. तीन तास ड्रीमच्या साहाय्यानं पाणी दिलेले आहे आज. आणि इकडे ऊस होता, तुम्हाला बऱ्याच वेळेस दाखिला असेल मी. इकडे ऊस होता वरती आपला दहा एकर ऊस पण होता, तो पण तुटून गेलाय. आता एक हजार झाडं आहे मोसंबीची. हे सहा एकरात आहे मित्रांनो. सहा एकरामध्ये अठरा बाय चौदा वरीची लागवड आहे. आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा मोसंबी उत्पादक जरा असले तर, कारण आपण काय करीत असतो मित्रांनो की जे काही औषधं सोडतो किंवा औषधं फवारतो, जो रोग आला ते पूर्ण आपण पोस्ट ह्या चॅनलवर टाकीत असतो. का कोणचे खत दिले, कोणचं कसं पाणी दिलंय, कोणचे औषधं दिले, हे सगळं आपण त्याच्यात पोस्ट करून टाकत असतो. यूट्यूब यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो. तर जे कोणी मोसंबीचे बागायतदार असतील त्यांनी बी चॅनलला सबस्क्रायबर करा. जे नवीन असतील त्यांना बी लाईक करा, सबस्क्राईबर करा. हे बघा इकडे अशी मोसंबी तोड चालू आहे बघा खाली आता. आज भोगी मित्रांनो, भोगीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या हॅपी संक्रांत. हे असा बाग आहे मित्रांनो आपला बघा. आता इकून पाणी सोडलेले आपण असं ह्या साईड. आता हे जे फळं दिसतात तुम्हाला, हे तोडायचं काम चालू आहे सध्या. हे दोन अडीच टन माल होता ते देऊन टाकले पन्नास हजाराला आज. ते ते तोडू राहिले. इकडे तोडणारे लोक आहे बघा, तुम्हाला खालून दिसतील ते असे ते तोडू राहिले. तुमच्याकडे मोसंबी उत्पादक आहे मित्रांनो, मोसंबी आहे. आमचा काळ्या आला बघा मित्रांनो, काळ्या. आमचा कुत्राही बघा पहा कसं शेतात राहते. त्याला एक जोडीदार आणलाय आज त्याला. कोण कोण आलाय काय माहिती. भाकर खायची? खाल्ली का? खाल्ली का? खाल्ली? घेऊन पळतो तिकडे, त्याच्याकडे पळतो, त्याला खाऊ घालतो आहे ना. आ? खटी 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 भाकर खटी खट्टी का भाकर. हम्म, काय मग तू भाकर खात नाही, त्याला टाकीतो धावणे, त्याला टाकू नको भाकर. हम्म, धर. खाय ते खाय. हे आमचा काळ्या आहे मित्रांनो, बघा कसा आहे काळ्या. ऐका पहा. असा काळ्या आहे आमचा, काय करताय. तुमच्याकडे मोसंबी आहे का मित्रांनो? कमेंटमध्ये जरूर सांगा. ए चल इकडे काळे इकडे.
मोसंबी आहे का तुमच्याकडे? मोसंबीच बाग आहे का? आपल्याकडे मोसंबीचं पूर्ण नियोजन असतं मित्रांनो. आंब्या बार कसा पकडायचा, काय करायचं, कसे फवारण्या घ्यायच्या, आहे की नाही. आंब्या बार फोडण्यासाठी फळगळ होऊ नये म्हणून पण आपण त्याच्यात करत असतो. इकडे मित्रांनो, मोसंबी जर तुमच्याकडे असली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मोसंबी उत्पादक शेतकरी आपला ग्रुप पण आहे मित्रांनो, व्हॉट्सअपला मोसंबी उत्पादक शेतकऱ्याचा ग्रुप पण बनवलेला आहे आपण. आणि ग्रुप तुम्हाला वाटत असेल हा माच्या रक्कम दाखवा आहे का नाही, मी तुम्हाला मोसंबी दाखवत होतो मित्रांनो, कारण आज पाणी सोडलंय आपण, ड्रीपना पाणी सोडलं होतं आणि ड्रीपना पाणी दिलंय आपण. आज तीन तास पाणी सोडलंय झाडाला. आता तीन तास सोडलंय तर पुढचं पाणी देताना आपण सहा तास सोडणार आहे, कारण पहिलं पाणी आपल्याला कमी द्यावं लागतंय आंब्या बारासाठी, कारण पाच तारखेला आपण पाणी बंद केलं होतं या झाडाचं, तर आज सोडलंय. तर आज आपण तीन तीन तास दोन वालला पाणी दिलंय. आता उद्या एक वाल राहिलेला आहे, ते उद्या देणार आहे. आणि आपले काही अर्धे जे झाड आहे मोसंबीचे, तर ते आपण पंचवीस तारखेला त्याला पाणी सोडणार आहे. वीस ते पंचवीस तारखेपर्यंत त्याला सोडू, कारण त्याचे थोडे ड्रीपचं काम करायचं आहे आपल्याला. आणि अजून आपण काय केलं की मोसंबीला हे जे बघितलं ना तुम्ही, यांना अजून काही पेस्ट लावेल नाही आपण. आता हा पेस्ट कम नव्हतं लावलं मित्रांनो, का वातावरण खराब होतं, परत वातावरण खराब झालं. आता पाणी दिल्यानंतर याला पेस्ट लावू. जर पाऊस पडला असता, पाऊस जर झाला असता थोडा पण, तर आपलं पेस्ट खराब झाली असती, आहे की नाही. त्याच्यामुळं आपण ते लावलं नाही. आणि आता पाणी दिल्यानंतर याला बोर्ड पेस्ट लावणार आहे आपण खोडाला. आज पाणी सोडलंय, आता दुसरं पाणी ज्यावेळेस देऊ आपण, दुसरं पाणी याला शनिवारी किंवा रविवारी देणार आहे आपण. आज तीन तीन तास पाणी सोडलंय, आता दुसरं पाणी ज्यावेळेस देऊ रविवारी किंवा शनिवारी, त्यावेळेस त्याला बोर्ड पेस्ट आपण घेणार आहे. बोर्ड पेस्ट मारायचं आहे आपल्याला. एक हजार झाड आहे आपले मोसंबीचे. आता सध्या माल तोडू राहिले ते बघा, लेबर तर आहे, तुम्ही बघितलं असं. आपण आ, त्याच्यामध्ये मिरग्या माल होता, मिरग्या माल दिलेला आहे. दोन ते अडीच टन निघन असा आहे अंदाज, पन्नास हजारात दिला देऊ. तुमच्याकडे मोसंबी आहे का नाही मित्रांनो ते बी कमेंटमध्ये सांगा. जर मोसंबी असली तर कमेंट करा, काय तुम्ही पाणी दिलंय नाही दिलंय. कारण आपण लावीला येऊन मोसंबी संदर्भात कोणत्याही पिकाच्या संदर्भात आपण चर्चा घेत असतो. <coughs> आपलं मिरग्या मिरग्या माल होता मित्रांनो, दोन अडीच टन आहे. ती बघा ती तोड राहिली तिकडे, लेबर आहे तोडायला, तिकडून आणलाय तीन तुडीत. हजार झाड आहे आपली, पन्नास हजाराला दिलं होते ते. <coughs> तुमच्याकडे मोसंबी आहे का नाही ते पण कमेंटमध्ये जरूर सांगा. शेतामध्ये असंच आहे मित्रांनो, काय दिवसभरात दमलो, पाणी चालू होतं, पाणीचं पुऱ्या नळ्या चेक केल्या आणि जेवण केलं. जेवण केल्यानंतर थोडं फेसबुकला लाईव्ह गेलो. फेसबुकला आपले भरपूर फॉलोअर्स आहे, साडेबारा हजारापर्यंत फॉलोअर्स फेसबुकला आहे. फेसबुकवर आपलं जास्त चालतंय मित्रांनो, याच्यावर बी चालतंय, यूट्यूबला पण आपण लाईव्ह येत असतो. रोज रोज नाही पण दिसाड संध्याकाळी आपण लाईव्ह राहत असतो यूट्यूबला. थोडं मध्ये जरा बंद झालं, पण आता उद्याच्याला नाही पण परवाच्याला आपण गुरुवारी गुरुवारी संध्याकाळी आपण लाईव्ह येणार आहे फेसबुक यूट्यूबला. आणि फेसबुकला आपण दिसाड म्हणजे आज संध्याकाळी साडेसातला फेसबुकला येणार आहे. तर फेसबुकचे जे आहे मित्रांनो तिथं भरपूर आपले फेसबुकला फॉलोअर्स आहे. आणि आपण मोसंबीच्या संदर्भात म्हणजे हे जो बाग दिसतोय तुम्हाला आता मोसंबीचा आपला, या मोसंबीचं बागेचं पूर्ण नियोजन, आंब्याबार, तुमची गळ जर असली फळाला तर गळ का होती, हे सगळ्या गोष्टी आपण फेसबुक यूट्यूबला करत असतो मित्रांनो. राम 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 भाऊ, राम राम.
करत असतो. तर तुमच्याकडे बी जर बाग असले समजा मोसंबीचे, तर तुम्ही उत्पादक जर मोसंबीचे असाल तर चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक पण करा. आणि आज आपण जे तुम्हाला पाणी सोडलं म्हणजे हे का दाखवलं की बुवा आपण ड्रीपना ड्रीपच्या साह्यानं आज पाणी सोडलंय झाडाला, तीन तास पाणी दिलंय आज. आणि दोन तीन दिवसांना म्हणजे शनिवार ते रविवारी परत आपण सहा तास पाणी देणार आहे. या असं आपल्याला पाणी वाढत चालायला लागतं. एकखटीत जर पाणी आपण झाडाला जर सोडलं तर झाड त्याला फुलं नाही येताना काय होतं की ज्यादा आघारी काढतं. मग त्यासाठी पाणी देण्याचं पण त्याला नियोजन असतं किंवा भरपूर काही पाणी पहिलं द्यायचं नसतं. दुसरं पाणी आपण मग भरपूर देतो. समजा आता पहिलं पाणी आपण तीन तास सोडलंय आज, तर दुसरं पाणी देताना मग आपण सहा ते सात तास किंवा पुरा गॅप सोडणार लाईटीचा आठ तास असं सोडणार आपण. म्हणजे तीन आपलं हे चौथं वर्ष आहे की आपण तसं ड्रीपनाच बाग फोडतो, मोकळं पाणी आपण मोसंबीला देत नाही, ड्रीपच्या सहाय्यानंच पाणी देत असतो. तर तुमचं कसं नियोजन आहे ते बी कमेंटमध्ये सांगा. आणि पुरं नियोजन म्हणजे तुम्हाला जर वाटलंय बुवा आता आपण कसं आहे मित्रांनो, आपण काही कंपनी बिंपनीचा माणूस नाही, आपण स्वतः शेतकरी आहे आणि आपली स्वतःची बाग आहे. म्हणजे जे काही आपल्याला फळगळ म्हणा, तुमचे माल कमी लागणं म्हणा, किंवा एखादं झाड पिवळं पडतं बघा, हा पिवळं पडल्या पडल्यानंतर त्याच्यावर उपाय काय करायचा आहे की नाही. दुसरी गोष्ट मु मोसंब्यात गवत ठुल्यानं फायदा होतो का तोटा होतो, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून मोसंबीची देत असतो मित्रांनो. आणि जवळपास म्हणजे फेसबुकला आपले साडेबारा हजार जे फॉलोअर्स आहे हे तर भरपूर म्हणजे मोसंबी उत्पादक शेतकरी. आणि आपले व्हॉट्सअप ग्रुप पण आहे. पहिला ग्रुपची लिमिट संपली होती म्हणून आपण दुसरा ग्रुप बनवलेला आहे मोसंबी उत्पादक शेतकरी म्हणून. त्याचं नाव आहे बळीराजा मोसंबी उत्पादक शेतकरी. तर त्याच्यामध्ये जवळजवळ आपले दीड एक हजार शेतकरी मोसंबीचे झालेले आहे ग्रुपमध्ये. तर आपलं हेतू फक्त हे की बुवा एकामेका शेतकऱ्याला आपण सहाय्य करायचं, बुवा एकूणाला सांगायचं की ही फवारणी घ्या, ती फवारणी घ्या, ह्या औषध घ्या. कारण आज सांगायचे सुद्धा पैसे घेतात मित्रांनो लोक, आहे का नाही. काही काही कंपनीवाले बघा तुमच्याकडे व्हिजिट मारायला येणार, तुम्हाला औषधं सांगणार, खतं सांगणार आणि एकराप्रमाणे पैसे घेतात, तीन हजार दहा हजार रुपये निखळ सल्ला देण्याचे. मग आपल्या डोक्यात काय आलं की बाबा आपण शेतकऱ्यासाठी आपण आपले शेतकरी एकमेकाला जर सांगितलं आपण तर ते आपला पैसा वाचतो, आहे का नाही. शेतकऱ्याचं म्हणजे ते एक होऊन जातंय. आणि दुसरी गोष्ट काय होती की बाबा जे करून शेतकऱ्याला शेत आपण कसं आहे मित्र, आपण प्रॅक्टिकल शेती करणारे लोक आहे आणि हे जे कंपनीवाले राहतात, हे जे लोक सांगतात, हे काय प्रॅक्टिकल करीत नाही. म्हणजे आपल्याला जर त्यांनी खरं औषध सांगतील, पण ते औषध त्यांनी फवारलेलं थोडीच राहतं, कारण ते आपण फवारितो शेतकरी. म्हणून आपण जे प्रॅक्टिकल शेती करतो ना, त्याचा अनुभव महत्वाचा आहे, आहे की नाही. प्रॅक्टिकल शेती करणं आणि पुस्तकातून वाचून ज्ञान सांगणं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. स्वतः शेती करणं आणि निक- निव्वळ ज्ञान शिकिणं ही वेगळी गोष्ट आहे की नाही. त्याच्यामुळं प्रॅक्टिकल जो माणूस शेती करतो त्याला पूर्ण अनुभव राहतो त्या गोष्टीचा, की काय खतं टाका लागते, कसं टाका लागतं, किती खत पडतं एकरी, किती झाडाला किती खत द्यायचं, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती होतात, ठीक आहे नाही. कारण आपण प्रॅक्टिकल त्याच्यात आहे ना, रोज त्याच्यामध्ये, रोज दिवस उगला का आपण शेतात आहे, दिवस माळा का घरी आहे, म्हणजे आपल्याला काय त्याचं पुस्तकातलं ज्ञान घ्यायची गरज पडत नाही, असं होऊन जातं. आता हे लेबर बघा, आता ते तोडून राहिले. अरे याला आत्ता किती दिसले माझ्या मित्र लेबर, पहा आता कुत्र. लाईक करा, सबस्क्राईबर करा मित्रांनो. आता मिरग्या माल तोड राहिलेले आहे, मोसंबी मिरगी मोसंबी तोड राहिले. <coughs> तुमच्याकडे जरा मोसंबी असली मित्रांनो तर त्याला पाणी सोडलं की नाही ते कमेंटमध्ये जरूर सांगा.
ठीक आहे नाही. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यासाठी आपलं काम असतं मित्रांनो. आणि आपण मोसंबीची संपूर्ण माहिती आणि ते प्रॅक्टिकल असतं आपलं. म्हणजे आपण काय कुठे विक्रीता नाही आहे किंवा आपल्याला काही औषध विकायचं नाही. फक्त आपलं एक डोक्यात आहे की बाबा शेतकऱ्याला आपण सहकार्य करायचं की बाबा सांगायला काय मित्र आपण आपण जे करतोय समजा जसं उत्पन्न घेतो तसं आपण एकूणाला शेअर करायचं शेतकऱ्याला. काय एखादी फवारणी एखाद्या रोगावर आपण सांगितली तर काय बिघडत आहे, आहे की नाही. पण मग ते कसं आहे की बाबा रिझल्ट आल्याशिवाय आपण सांगत नाही. रिझल्ट जर मिळाला आपल्याला एखाद्या औषधाचा तरच आपण ते दुसऱ्याला शेअर करत असतो. नाहीतर आपण खड्ड्यात जायचं, त्या शेतकऱ्याला खड्ड्यात घालायचं, त्याच्यापेक्षा नको ते धंदे, आहे की नाही. हे असं आता मोसंबी तोडायला सुरू झालंय बघा, आता तोडू राहिली ते. <clears throat> तुमच्याकडे जरा बाग असला मित्रांनो मोसंबीचा तर ते पण सांगा. आणि दुसरी गोष्ट, व्हॉट्सअप ग्रुप आपण बनवलेला आहे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड व्हायचं असलं तर दोन ग्रुप आहे आपले, नंबर एक नंबर दोन. कारण एका ग्रुपची लिमिट संपली होती म्हणून आपण दुसरा ग्रुप बनवलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड व्हायचं असलं तुमचे फोन नंबर पण सेंड करा, कमेंट करा, तर आपण त्यांना व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करू मोसंबी उत्पादक असले तर. चला मित्रांनो, भेटू परवाच्याला रात्री, उद्या रात्री उद्या रात्री आपण साडेसातच्या दरम्यान असं भेटू आणि लाईव्ह येऊ. परत उद्या रात्री पण साडेसातला आपण लाईव्ह येणार आहे. तर त्या संदर्भात मोसंबीला पहिलं पाणी किती दिवसांनी द्यायचं आहे की नाही, ताण पाणी दिल्यानंतर कोणत्या फवारण्या घ्यायच्या, तर हे पण विषय आपण लाईव्हमध्ये घेत असतो की बुवा पहिला भेसळ डोस कोणता मोसंबीला द्यायला चांगला राहतो, फायदा कोणचा याचा राहतो आणि शिवाय स्वस्तात कसा बसेल आहे की नाही, भेसळ डोस स्वस्तात कसा बसेल हे पण आपण सांगण्याचा त्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या लाईव्हमध्ये, म्हणजे उद्याच्याला साडेसात वाजता आपण लाईव्ह येतो, तर उद्याच्याला भेटू. आणि जे काही मोसंबीचे उत्पादक शेतकरी असतील त्यांनी हा व्हिडिओ नक्की दुसऱ्या मोसंबी उत्पादकाला शेअर करा. चला सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.